दहा जून जागतिक नेत्रदान दिनानिमित्त आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधीने वडाळी मार्गावरील नरेंद्र भिवापूरकर शाळा गाठून येथील कार्याची माहिती जाणून घेतली. नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय आश्रित अंधकर्म शाळेने अनेक विद्यार्थ्यांना घडविले आहेत. त्यांचे उत्कृष्ट कार्य पाहता उत्कृष्ट संस्था म्हणून राष्ट्रपती पुरस्काराने त्यांचा सन्मान केला. पहा जागतिक नेत्रदान दिनानिमित्त हा स्पेशल वृत्तांत.
दहा जून जागतिक नेत्रदान दिनानिमित्त अनेक संस्थावतीने नेत्रदान करा मरणोपरांत जग पहा हा संदेश देत आहे. याच दिनानिमित्त शहरातील अनेक वर्षांपासून दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता सेवा देत असलेल्या नरेंद्र भिवापूरकर व आश्रित कर्मशाळेचा हा स्पेशल वृत्तांत आपण बघणार आहोत. amravati जिल्ह्यातील नामांकित डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय व आश्रित अंध कर्मशाळेचा आमच्या प्रतिनिधींनी तेथील कामकाजाचा आढावा घेतला. येथील दिव्यांग विद्यार्थ्यांनी दिव्यांगत्वावर मात करून आपल्या पायावर उभे राहण्याचा प्रयत्न करताना दृष्टी नसतानाही जगाकडे पाहण्याची त्यांची एक वेगळीच दृष्टी, जगण्याची ही धडपड येथे पाहायला व अनुभवायला मिळाली. दृष्टीचे खरे महत्त्व हे ज्यांना दृष्टी नाही त्यांनाच विचारा, असे येथील विद्यार्थ्यांनी त्यांच्या कवितेच्या माध्यमातून मांडलेत.
नशेल डोळा तेथील सूर्यकाळा, चित्तास जागवावे अंधत्व एक वेळा. ज्ञानाशिवाय सृष्टी, ज्ञानाशिवाय दृष्टीशिवाय सृष्टी, ज्ञानाशिवाय शाळा, प्रत्येक आंधळ्याच्या डोळ्यात पावसाळा. ठेवू जिवंत आशा मरणोपरांत डोळा. एवढीच विनंती मी नागरिकांना करत आहे व अंध व्यक्तीच्या जीवनात जर आपल्यानंतर जर जग पाहायचं असेल तर अंध व्यक्तीला नेत्रदान करा व मृत्यूनंतर जग पहा. नमस्कार, मी किशोर महादेव भड, दृष्टीहीन व्यक्ती असून माझं डी एन वाय एस हा कोर्स झालेला आहे. आश्रित आश्रित अंध कर्मशाळा या संस्थेमध्ये आम्ही एक्युप्रेशर मसाज थेरपीचे प्रशिक्षण देऊन येथे ओ पी डी उपचार केंद्र चालवतो. आमचे व्यवस्थापकीय अधीक्षक पंकजजी मुदगल सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही हे काम करतो आहे. आम्हाला amravati येथे आठ ते दहा लोकांना रोजगार उपलब्ध या केंद्राच्या माध्यमातून होतो. amravati तील बरेच प्रतिष्ठित व्यक्ती आमच्या मसाज सेंटरला भेटी देतात व उपचार करून घेतात, ज्यामध्ये काही डॉक्टर, वकील तसेच राजकीय क्षेत्रातील काही व्यक्ती आहेत. तरी आज जागतिक नेत्रदान दिवसानिमित्त मी एक आवाहन करू इच्छितो, प्रत्येकाने ज्याला शक्य होईल त्याने आपले मरणोपरांत नेत्रदान करून जे दृष्टीहीन व्यक्ती आहेत त्यांच्या जीवनात प्रकाश आणावा ही विनंती.
यावेळी संस्थेचे प्रभारी सचिव धनंजय नाकील व व्यवस्थापकीय अध्यक्ष पंकज मुगदल यांनी संस्थेची व संस्थेद्वारा चालवण्यात येणाऱ्या संपूर्ण कामकाजाची माहिती स्पष्ट केली.
मी पंकज मुदगल, व्यवस्थापकीय अधीक्षक, आश्रित अंधकर्मशाळा.
ब्लाइंड वेलफेअरद्वारा संचालित आश्रित अंधकर्म शाळेमध्ये आम्ही दृष्टीबाधित विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमाचं प्रशिक्षण देतो. या ठिकाणी acupressure massage, caning, handloom, file making, computer इत्यादी प्रकारचं आम्ही दृष्टीबाधित विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देतो, ज्याद्वारे दृष्टीबाधित विद्यार्थी हे प्रशिक्षण प्राप्त करून आपल्या पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून स्व आत्मनिर्भर होतील याचा आमचा प्रयत्न आहे. दृष्टी नसताना सुद्धा माझे विद्यार्थी दृष्टी असणाऱ्यापेक्षा उत्तमरित्या कार्य करत आहेत. आमच्या इथे फाईल बनवल्या जातात, विणकाम केल्या जातं, ॲक्युप्रेशर मसाज केल्या जातं. यांच्या जीवनामध्ये जी दृष्टीची कमतरता आहे ती कमतरता आपण सर्वजण पूर्ण करू शकता. मरणोपरांत का होईना आपण सर्व नेत्रदान करून या दृष्टीबाधित विद्यार्थ्यांना दृष्टी प्रदान करू शकता. तर या दहा जून दोन हजार चोवीस जागतिक नेत्रदान दिन यानिमित्त मी पंकज मुदगल आपण सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी मरणोपरांत का होईना आपली दृष्टीदान करावी आणि अंधारलेल्या या जगामध्ये नेत्रहीनांना नेत्राची आस द्यावी. धन्यवाद.
प्रसाद वर्मा, मी आश्रित अंधकर्म शाळेचा विद्यार्थी.
आपण कोणता व्यवसाय करता?
मी केनिंग काम आणि फाईल काम आणि हँडलूम इथं आमच्या इकडे आहे.
तुमचं गाव कोणतं आहे?
माझं गाव रसुलाबाद, मुक्काम पोस्ट रसुलाबाद, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
तुम्ही इथेच राहता?
हो, इथेच राहतो. नाही, सुट्ट्या लागल्या तर घरी जाते.
मग तुमचं दररोज जे तुम्ही दैनिक वर्क करता त्याबद्दल काही आम्हाला सांगू शकता?
दैनिक वर हा मी काम, केनिंग काम, फाईल काम हे वगैरे करू शकतो इथे. दृष्टी नसतानाही केनिंग काम, फाईल काम, हँडलूम हे सगळं करू शकतो. आणि आपण सगळ्यांनी नेत्रदान करा.
या संस्थेद्वारा दोनशे पंचवीस पेक्षा अधिक नेत्रहीन विद्यार्थ्यांना मोफत निवासी शिक्षण व प्रशिक्षण देण्याचे कार्य केले जातात. सोबतच त्यांच्या पुनर्वसनाकरिता संस्था स्वतंत्र प्रकल्प राबविते. गेल्या सत्तावन्न वर्षांपासून संस्था आपले कार्य अविरत करीत आहेत. संस्थेच्या या कार्याची पावती म्हणून संस्थेला उत्कृष्ट नियुक्त संस्था म्हणून राष्ट्रपती पुरस्कार व maharashtra शासनाचा दलित मित्र पुरस्कार प्राप्त आहे. संस्थापक धनंजय नाकील व व्यवस्थापकीय अधीक्षक पंकज मुदगल यांनी जागतिक नेत्रदान दिनानिमित्त जनतेला नेत्रदान करण्याबाबत आवाहन केले आहे.
मी धनंजय नाकील, कार्यकारी सदस्य, amravati ब्लाइंड वेलफेअर असोसिएशन. आजच्या दहा जून दोन हजार चोवीस नेत्रदान या दिवशी, जागतिक नेत्रदानाचा आज दिवस, या दिवशी मी आपणास संवाद साधू साधू इच्छितो. ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनची स्थापना एकोणीसशे सहासष्ट रोजी नेत्रबाधित विद्यार्थ्यांना शिक्षण, प्रशिक्षण आणि पुनर्वसन व्हावे या उद्देशाने एकोणीसशे सहासष्ट रोजी या संस्थेची स्थापना झालेली आहे. या संस्थेअंतर्गत तीन शाळा आहेत. डॉक्टर नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय, स्वामी विवेकानंद अंधविद्यालय परतवाडा आणि आश्रित कर्मशाळा. या तिन्ही प्रकल्प संस्थेद्वारे येथे चालवल्या जातात आणि नेत्र आणि विद्यार्थ्यां जे नेत्रहीन विद्यार्थी आहेत त्यांना पुनर्वसन, शिक्षण आणि प्रशिक्षण या दृष्टीने या संस्थेद्वारे कार्य केले जाते. या संस्थेत एकूण दोनशे पंचवीस विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. गेल्या सत्तावन्न वर्षापासून ही संस्था कार्य करत असून संस्थेच्या कार्याकाती कार्यासाठी संस्थेला राष्ट्रपती पुरस्कार व महाराष्ट्राचा maharashtra शासनाचा दलित मित्र पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. मी आपल्या सर्व amravatiच्या अमरावतीकरांना याद्वारे आवाहन करू इच्छितो की या संस्थेत आपण सुद्धा या योग आपले भरीव योगदान द्यावे असे मी याद्वारे या नेत्रदानाच्या दिवशी आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.